नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. या सदरामध्ये मी यूट्यूब चॅनल असेल किंवा फेसबुक असेल त्यावर काही वात्रटिका सादर करत असतो, काही कविता सादर करत असतो आणि त्याच्यामुळंच या चॅनलला मी नाव दिलेलं आहे mirgenchi vatratika aani kavita. आज एक आगळी वेगळी कविता मी सादर करणार आहे. गेल्या आठवड्यापासून महाराष्ट्रात सर्वदूर असं म्हणण्यापेक्षा सगळीकडंच अवकाळी पावसानं थैमान घातलं आणि या पावसानं असंख्य पिकांची नासाडी झाली आणि त्याच्यात रस्तेसुद्धा वाहून गेले आणि विशेष म्हणजे नवीन केलेले रस्तेसुद्धा वाहून गेले. पूर्वी असं होत नव्हतं. आमच्या लहानपणी कसं असायचं, डांबराचा रस्ता जर केला तर ते डांबर इतकं घट्ट असायचं, रस्त्याला पकडून ते ठेवायचं की उन्हाळ्यामध्ये त्या डांबरावरून आम्ही जर चप्पल घालून चाललं तर त्या डांबराला चप्पल आमची चिटकत होती. हा काळ आम्ही पाहिला आहे, हे नवीन पिढीला माहीत नाही. आणि ते पघळलेलं डांबर असं रस्त्यावर उन्हानं असं पांगायचं, एवढं क्वालिटीचं डांबर त्यावेळेस असायचं. आता एकाच पावसात रस्ता होऊन चाललाय. मग आता नेमका नेमका हा हे का कशामुळं व्हायलंय हा विचार माझ्या मनाला आला. बातम्यामध्ये मी पुलं वाहून गेलेले पाहिले, रस्ते वाहून गेलेले पाहिले, नवे झालेले रस्ते आणि पुन्हा त्याला दुरुस्तीला बजेट. किती शोकांतिका ही, कसा देश वरी यायचा. आणि म्हणून याच्यावर मी एक कविता तयार केली आहे. या कवितेचं शीर्षक आहे रस्ता म्हणाला डांबराला. काल्पनिक संवाद दोघांचा मी तयार केलेला आहे या कवितामध्ये. ऐकूया, नक्कीच तुम्हाला आवडेल माझी ही कविता, रस्ता म्हणाला डांबराला. रस्ता म्हणाला डांबराला, भावा माझ्याशी मैत्री का करत नाहीस? रस्ता म्हणाला डांबराला, भावा माझ्याशी मैत्री का करत नाहीस आणि पहिल्यासारखं जवळ येऊन मला घट्ट मिठी का मारत नाहीस? रस्ता म्हणू लागलाय डांबराला, यापूर्वी माझ्याजवळ आलास की किती बिलगून बसायचास, यापूर्वी माझ्याजवळ आलास की किती बिलगून बसायचास, माझ्या खडबडीत अंगाच्या सुद्धा किती प्रेमात फसायचास. तुला माझ्यापासून वेगळं करायचं तेव्हा कुणीच नाव घेत नव्हतं, तुला माझ्यापासून वेगळं करायचं तेव्हा कुणीच नाव घेत नव्हतं आणि प्रयत्न करूनही खडीपासून तुला वेगळं करता येत नव्हतं, एवढं ते घट्ट बसायचं डांबर. आता मात्र तू एकाच पावसात माझी साथ सोडू लागलास, आता मात्र तू एकाच पावसात माझी साथ सोडू लागलास आणि अदृश्य होऊन जुन्या रस्त्याच्या खुणासुद्धा मोडू लागलास.
अचानक तुझ्या अशा वागण्याचं कारण तरी कळेल काय? अरे काय झालंय तुला? तुला माझ्याजवळ आणलं की तू लगेच वेगळा व्हायला लागलास. <laughs> रस्ता विचारायला डांबराला. अचानक तुझ्या अशा वागण्याचं कारण तरी कळेल काय? तुझं रूप असं कसं बदललं याची माहिती तरी मिळेल काय? तेव्हा डांबर म्हणालं रस्त्याला, तेव्हा डांबर म्हणालं रस्त्याला, पूर्वी मी 96 कुळी असायचो, आता सगळी भेसळ झाली. माणसापासून भाज्यापर्यंत आणि धान्यापर्यंत सगळ्यातच भेसळ झाली. म्हणून डांबराने सांगितलं. तेव्हा डांबर म्हणालं रस्त्याला, पूर्वी मी 96 कुळी असायचो, माझ्यात कुठलीच भेसळ नव्हती, घट्ट चिकट आणि मऊ दिसायचो. मला तुझ्यावर अंथरलं की खडीत मिसळून चक्का व्हायचा. मला तुझ्यावर अंथरलं की खडीत मिसळून चक्का व्हायचा आणि एकदा केलेला रस्ता तेव्हा वर्षानुवर्ष पक्का व्हायचा. आता गुत्तेदाराचे सगळे व्यवहार टक्केवारीवर चालू लागले. काय सांगावं तुला आता? डांबर रस्त्याला म्हणायलंय, आता गुत्तेदाराचे सगळे व्यवहार टक्केवारीवर चालू लागले. त्याला प्रत्येक ठिकाणी टक्केवारी द्यावं लागायली. मग त्याला काही पैसा पुरणं खडं डांबर टाकायला. हे असली भानगडी झाली, अंदर की बात अशी झाली. आता गुत्तेदाराचे सगळे व्यवहार टक्केवारीवर चालू लागले आणि तेव्हापासून काही जण माझ्यात जळालेले आईल घालू लागले. ते डीपीचं तेल म्हणतात बघा त्याला, जळालेलं आईल असतं ते. आणि ते डांबरात मिसळलं की त्याला चिकटपणा नावाची चीजच राहत नाही. आता गुत्तेदाराचे सगळे व्यवहार टक्केवारीवर चालू लागले, तेव्हापासून काही जण माझ्यात जळालेले आईल घालू लागले. जळके आईल घातल्याने मला काहीच करता येत नाही. जळके आईल घातल्याने मला ताकद माझी कमी व्हायली. जळकं आईल माझ्यात घातल्यानं मला काहीच करता येत नाही आणि तुझ्यावर अंथरलेल्या खडीला मग मिठीच मारता येत नाही. मला असं दुबळं केल्यामुळे तुला मिठी मारायचं राहून जातं. हे बघ, माझं तुझ्यावर प्रेम आहे, सगळं कबूल आहे, आपली मैत्री आहे, पण काय करू मी, मला दुबळं केलंय. म्हणून मला असं दुबळं केल्यामुळे तुला मिठी मारायचं राहून जातं आणि जळक्या तेलासोबतच डांबर पहिल्या पावसात वाहून जातं. काय करू मग मी सांग? रस्त्यातला खड्डा न दिसल्याने अनेक वाहनांचा अपघात होतो आणि मग रस्ताच वाहून गेल्यामुळं खड्डे पडतात, तिथं पाणी साचतं, त्या पाण्यात खड्डा आहे का काय कळत नाही आणि गाडी घातली की अपघात होतो. रस्त्यातला खड्डा न दिसल्याने अनेक वाहनांचा अपघात होतो. कुणाचा काहीच दोष नसताना निष्पाप माणसाचा घात होतो. वाहून गेलेल्या रस्त्याला पुन्हा बजेट मंजूर केलं जातं. बघ कशी आहे पुन्हा आयडिया. हे रस्ते वाहून जाण्यासाठीच केले जातात, कारण एकदा रस्ता पक्का झाल्यावर 10 वर्ष बिनगोर झाल्यावर ते बाकीचं बजेट काय करायचं पुन्हा. त्याच्यामुळं रस्ता वाहून गेला की त्याच्या दुरुस्तीसाठी बजेट मंजूर लगेच दुसरं.
<clears throat> वाहून गेलेल्या रस्त्याला पुन्हा बजेट मंजूर केलं जातं आणि तेल मिसळलेलं डांबरच पुन्हा तिथं टाकायला नेलं जातं. पुन्हा तेच डांबर, <laughs> पुन्हा रस्ता वाहून जातो, पुन्हा बजेट मंजूर. वाहून गेलेल्या रस्त्याला पुन्हा बजेट मंजूर केलं जातं, तेल मिसळलेलं डांबरच पुन्हा तिथं टाकायला नेलं जातं. रस्त्याच्या कामाचा हा फॉर्म्युला वर्षानुवर्ष चालत आलाय. काय सांगावं तुला आता. डांबर रस्त्याला म्हणू लागलं, रस्त्याच्या कामाचा हा फॉर्म्युला वर्षानुवर्ष चालत आलाय आणि नवीन कामाला आलेला गुत्तेदार जुन्यावर पांघरून घालत आलाय. <laughs> सगळे चोर चोर खले रे बाई, <laughs> आहे का नाही? नवीन आलेला तरी आरडा कशाला करतोय, त्याला पुन्हा काम मिळालेलं असतं, त्याच्यामुळे त्यानं जुन्यावर पांघरून घातलेलं. जुनं काम चांगलं होतं, पण आता पाऊसच तेवढा पडला, त्याला काय करावं असं म्हणून संपादनी केली जाते. रस्त्याच्या कामाचा हा फॉर्म्युला वर्षानुवर्ष चालत आलाय, नवीन कामाला आलेला गुत्तेदार जुन्यावर पांघरून घालत आलाय. असा संवाद डांबराचा आणि रस्त्याचा झाला आणि नेमकं मी त्या रस्त्यानं जाऊ लागलो होतो आणि ते माझ्या कानावर पडला. दोघांचा संवाद. रस्त्याने चालत असताना असा संवाद काल अचानक माझ्या कानी पडला. रस्त्याने चालत असताना असा संवाद काल दोघांचा अचानक माझ्या कानी पडला आणि तुम्हालाही माहिती असावा म्हणून उगाच तुमच्यापर्यंत धाडला. उगाच माहिती असावं तुम्हाला म्हणून, बाकी याचा काही दुसरा उद्देश नाही. आपण काही व्यवस्थेमध्ये बदल करू शकत नाहीत, आरडणं आपल्या हातात आहे फक्त, त्याच्यामुळं तुम्हाला हे माहीत असावं याच्यामुळं मी तुमच्यापर्यंत धाडला, बाकी काही नाही. <laughs> धन्यवाद. ही कविता आवडली असेल आगळी वेगळी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा एखादा नवीन असाच विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.